आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. एअर इंडियाकडून आता वरिष्ठ नागरिकांसाठी खास सवलत जारी करण्यात आली आहे. एअर इंडियाकडून वरिष्ठ नागरिकांसाठी आता खास सवलत जारी करण्यात आली आहे. एअर इंडिया देणार आहे आता पंचवीस टक्केपर्यंत सूट, मात्र ती फक्त सिनियर सिटीजनसाठी असणार आहे. देशातील अग्रगण्य विमान सेवा कंपनी एअर इंडियाने आता आपल्या प्रवाशांसाठी, सिनियर सिटीजनसाठी एक खास ऑफर देखील जारी केली आहे. इकॉनॉमी आणि बिझनेस क्लास दोघांवर ही सवलत लागू असणार आहे आणि ही सवलत फक्त वरिष्ठ नागरिकांसाठी असणार आहे, ज्यांचे वय साठ वर्षां किंवा त्यांच्यापेक्षा अधिक असेल आणि बेस्ट फेअरवर थेट आता वीस टक्केपर्यंत सूट मिळणार आहे. एअर इंडियाच्या याच सवलतीचा निर्णय आता प्रवास करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठा दिलासा देणारा आहे. याचमुळे आता दीर्घ प्रवास अधिक परवडणारा आणि सुलभ होणार आहे. एअर इंडियाकडून आता सिनियर सिटीजनसाठी खास सवलत जारी केली आहे. याच सवलतीमुळे आता एअर इंडिया वीस टक्केपर्यंत सूट देणार आहे.